शिरूर तालुक्यातील कोंढापुरी इथं सद्विचार युवा गणेशोत्सव मंडळाच्या गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना बुधवार दिनांक 27 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता मोठ्या उत्साहात करण्यात आली. सायंकाळी 6:30 वाजताच्या सुमारास पुणे अहिल्यानगर महामार्गापासून श्रींची मूर्ती वाजंत्र्यांच्या साथीत वाजत गाजत विविध कार्यकारी सहकारी सोसायटी कार्यालय, पुणे जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा, भैरवनाथ मंदिर, जुना मंदिर, गावचे प्रवेशद्वार, ग्रामपंचायत कार्यालय, गणेश मंदिर या मार्गे स्टेजपर्यंत आणण्यात आली. विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे माजी चेअरमन अशोक पांडुरंग गायकवाड, ग्रामपंचायत माजी सदस्य बळवंत गायकवाड यांच्या हस्ते श्रींच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करण्यात येऊन पूजा करण्यात आली. अशोक हुलासराव ससे, कुंडलिकराव पठारे, विठ्ठल रामराव गायकवाड यांच्या हस्ते आरती करण्यात आली. सद्विचार युवा गणेशोत्सव मंडळानं नवनिर्वाचित अध्यक्ष गणेश थिटे यांचा सत्कार विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटीचे माजी चेअरमन अशोक पांडुरंग गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आला. गुरुवार दिनांक 28 ऑगस्टला रात्री 9 वाजता हरिभक्तपरायण कबीर महाराज अत्तार यांचं कीर्तन, शुक्रवार दिनांक 29 ऑगस्टला ज्ञानेश्वरी महिला भजनी मंडळाचे भजन, शनिवारी 30 ऑगस्टला रात्री 9 वाजता हरिभक्तपरायण प्रतीक महाराज गायकवाड यांचं कीर्तन, रविवार दिनांक 21 ऑगस्टला सायंकाळी 7 वाजता सांस्कृतिक कार्यक्रम, सोमवार दिनांक 1 सप्टेंबरला सत्यनारायण महापूजा महाप्रसाद कार्यक्रम पार पडणार असल्याचं सूत्रसंचालक अतुल गायकवाड, ऋषिकेश गायकवाड यांनी उपस्थितांना सांगितले.